नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय हे विजयनगर येथील सांगली जिल्हा न्यायालयाच्या संकुलात किंवा राजवाडा चौकातील जुन्या जिल्हा न्यायालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीत स्थलांतरित करावे अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे पत्राद्वारे केली असल्याची माहिती ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी दिली. सांगली येथील सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय हे सध्या वखारभाग येथे आहे. ही जागा अपुरी व गैरसोयीची आहे. त्यामुळे सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय इतरत्र स्थलांतरित केले जाणार असल्याचे समजले आहे. सांगलीतील जिल्हा न्यायालय विजयनगर येथील नवीन इमारतीत स्थलांतरित झालेले आहे. विजयनगर येथील जिल्हा न्यायालयाची इमारत प्रशस्त व सर्व सोयींयुक्त आहे. नुकतेच विटा येथे अतिरिक्त जिल्हा न्यायालय सुरू झालेले आहे. त्यामुळे या इमारतीतील एक जिल्हा न्यायाधीश व दोन वरिष्ठ स्तर न्यायाधीशांचे कोर्ट हॉल रिकामे झालेले आहेत. या इमारतीच्या बी विंगमध्ये कामगार न्यायालय, सहकार न्यायालय व कौटुंबिक न्यायालय स्थलांतरित झालेली आहेत व या ठिकाणी बरीच जागा उपलब्ध आहे. राजवाडा चौकातील जिल्हा न्यायालय व जिल्हाधिकारी कार्यालय नवीन इमारतीत स्थलांतरित झालेले असल्याने सध्या या ठिकाणीही बरीच जागा उपलब्ध आहे. राजवाडा चौक हे सांगली शहरातील मध्यवर्ती ठिकाण आहे. या ठिकाणी सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय स्थलांतर केल्यास कर्मचारी व नागरिक यांनाही सोयीचे होणार आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे पत्राद्वारे मागणी केली असल्याची माहिती ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी दिली. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.